India Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत.
पारंपरिक वाघजाई यात्रा उत्सव आज मोठ्या जल्लोषात भोरमध्ये साजरा होताना दिसत आहे. याच निमित्त भोरमधून पवित्र काठी यात्रेचे नियोजन करण्यात येते आणि या काठी यात्रेच्या निमित्तानं अ, वाघजाई जत्रेस प्रारंभ होतो आणि आपल्या बरोबर याच वाघजाई यात्रा कमिटीचे काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी आज चर्चा करूयात.
सकाळी आठ वाजल्यापासून अ, काठी बोरेश्वर पासून बोरेश्वर पासून मंगळवार पेठेतून, वेताळ पेठेतून चौपाटी मार्गे, वाघजाई नगर मार्गे ही काठी अ, मंदिरामध्ये पोहोचेल आणि त्याच्यानंतर संध्याकाळी नगर प्रदक्षिणेसाठी ही काठी आणि पालखी संध्याकाळी नगर प्रदक्षिणेसाठी चार वाजता पुन्हा भोरमध्ये येईल आणि पहाटे चार वाजेपर्यंत ही काठी पालखी आपल्या वाघजाई मंदिरामध्ये परत येईल. असं ही यात्रा इथे विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. भरपूर मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत. मग कुस्त्यांचा फड आहे, तसेच बैलगाडा शर्यती, कुस्त्यांचा फड असे विविध बरेच कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. यात्रेनिमित्त मी सर्व भाविक.
India Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.